नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मध्य रेल्वे मार्गावर आज सकाळी एक मोठा अपघात झाला असून दोन लोकल गाड्या एकमेकांजवळून विरुद्ध दिशेने जाताना दरवाजात अडकलेल्या प्रवाशांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि त्यातून अनेक प्रवासी खाली पडलेत. यामुळे 8 प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडलेत. या घटनेत आतापर्यंत 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते, तर 2 प्रवाशांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर अपघात झाला तेव्हा सुरुवातीला पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती. मात्र पुष्पक एक्सप्रेसचा काहीही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे. या अपघातानंतर रेल्वे बोर्डाने निर्णय घेतलाय की नवीन गाड्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसह येतील. त्याच्यामध्ये 238 AC local Mumbai उपनगरासाठी घेतले जाणार आहेत. या गाड्यांना ऑटोमॅटिक डोअर फिटमेंट असेल. तिसरा निर्णय म्हणजे ICF द्वारे आजच्या लोकल गाड्यांना रेट्रो फिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याची सिस्टम लावण्याचा प्रयत्न करणार आहेत, असं जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन गौरवाची माहिती देण्यासाठी राज्य शासनाने पर्यटन महामंडळ आणि भारतीय रेल्वे खानपान महामंडळ यांच्यातर्फे आजपासून भारत गौरव पर्यटन रेल्वे गाडी सुरू करण्यात आली आहे. तर या गाडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या ऐतिहासिक स्थळांना 5 दिवसांत भेट दिली जाणार आहे. किल्ले रायगडावर आज तिथीनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा होत आहे. तर या ऐतिहासिक सोहळ्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील गडावर उपस्थित राहणार आहेत. राज्यभरातील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील यावेळी करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या निराधार मुलांना गेल्या 15 महिन्यांपासून मदत मिळालेली नसल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. शासनाने पैसे अडवून ठेवले ही अतिशय खेदाची गोष्ट असल्याचं देखील सुळे यांनी म्हटलंय. तर या संदर्भात त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून एक ट्वीट शेअर केलंय. या निराधार मुलांना तातडीने मदत द्या असं त्यांनी या ट्वीटमध्ये म्हटलंय. दुरावलेले भाऊ एकत्र येणार याची चर्चा सुरू असताना आता दुरावलेले काका पुतणे देखील एकत्र येणार का याची चर्चा सध्या सुरू आहे. यावर सुप्रिया सुळे यांनी फारच सूचक उत्तर दिले. 10 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं होणाऱ्या मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेतलं जाईल आणि मग पुढचा निर्णय घेतला जाईल अशी प्रतिक्रिया यावेळी सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. ठाण्यात होणाऱ्या या पक्षप्रवेश सोहळ्यात 5000 कार्यकर्त्यांसह ते शिवसेनेत दाखल होणार आहेत. ऑपरेशन टायगर अंतर्गत शिवसेना शिंदे गटाने उद्धव ठाकरे गटाला खिंडार पाडलंय. आज मुंबई महानगरपालिकेतील एकमेव माजी नगरसेवक संजय तुर्डे हे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. संजय तुर्डे हे कुर्ला 166चे माजी नगरसेवक होते.
घाटकोपरमध्ये एका मराठी कुटुंबाला घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. कुत्रा पाळल्याच्या कारणावरून एका गुजराती कुटुंबियांनी ही मारहाण केली असल्याचा आरोप या मराठी कुटुंबियांनी केलाय. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या प्रकरणात अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेत आणि याआधी सुद्धा घाटकोपरमध्ये मराठी माणसाला अपमानास्पद वागणूक मिळाल्याची घटना घडली आहे. स्पेनचा टेनिसपटू कार्लोस अल्काराजने इतिहास घडवला आहे. वर्ल्ड रँकिंगमध्ये दुसऱ्या स्थानी असणाऱ्या अल्काराजने फ्रेंच ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले. तर अल्काराजने रविवारी आज झालेल्या महामुकाबल्यात नंबर 1 असणाऱ्या यानिक सिनर याचा धुव्वा उडवलाय. अल्काराजची ही फ्रेंच ओपन स्पर्धेत मेन्स सिंगलचं विजेतेपद पटकवण्याची सलग दुसरी वेळ आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.